सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गगनबावडा तालुक्यातील बावेली इथं आरंभ बालक पालक मेळावा उत्साहात पार पडला. गर्भावस्थेपासून मातेला उत्तम पोषण मिळालं आणि शून्य ते तीन वयोगटातील बालकांचं संगोपन करण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळाल्यास निरोगी पिढी घडेल, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या कार्यक्रम अधिकारी शिल्पा पाटील यांनी मेळाव्यात केलं. एकात्मिक बालविकास प्रकल्पांतर्गत गगनबावडा प्रकल्पातील गारिवडे बीटमधील बावेली गावामध्ये आरंभ पालक बालक मेळावा आयोजित करण्यात आला. मेळाव्याला जिल्हा परिषदेच्या कार्यक्रम अधिकारी शिल्पा पाटील, सरपंच युवराज कदम, बालविकास प्रकल्प अधिकारी प्रतिभा शिर्के यांची प्रमुख उपस्थिती होती. बाल संगोपनासाठी पोषक वातावरण, बाल विकासासाठी कुटुंब आणि समाज सक्षम करणं, गरोदरपणात गर्भाशी संवाद, मेंदू आणि शारीरिक वाढ, खेळ आणि संवादातून बालविकास, कौटुंबिक सुरक्षित वातावरण, स्वच्छता, लसीकरण, शून्य ते तीन वयोगटातील बालकांचं पोषण करण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळाल्यास सुदृढ आणि निरोगी पिढी घडेल, असं प्रतिपादन शिल्पा पाटील यांनी केलं. दरम्यान लहान मुलांचं संगोपन कसं करावं आणि त्यांना मोबाईलपासून दूर कसं ठेवावं याबाबत उपस्थित पालकांना मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमाला पर्यवेक्षिका सुमन जाधव, रुपाली सरनाईक, गारिवडे आरोग्य केंद्राचे डॉक्टर मानाजी पाटील, बावेली शाळेचे अध्यापक तुकाराम चौगले, ग्रामपंचायतीचे सदस्य, गारिवडे बीटमधील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस माता पालक उपस्थित होते.